khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आज आपण बनवणार आहोत खोबऱ्याची चटणी. अशाच साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर सुक्या खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी आपण अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलंय. तर हे खोबरं ना आपण चिरून घेऊ. तर ही चटणी आहे ना नक्कीच करून बघा, अगदी झटकीपट होते आणि खूप टेस्टी लागते. प्रवासाला आपण न्यायला खूप छान आहे बरं काही, टिफिनमध्ये न्यायला तर नक्कीच करून बघा. असे पातळ पातळ काप करून घ्यायचे म्हणजे मिक्सरमध्ये पटकन वाटलं जातं खोबरं. तर आता मी हे सगळं खोबरं चिरून घेतलंय. आता यामध्ये आपण आवडीप्रमाणे लाल मिरची घालू, सुक्या लाल मिरच्या आणि दोन कांड्या लसूण. लसणाने एक मस्त टेस्ट येते या चटणीला. तर आता हे भाजून घेऊया. तर गरम तव्यावर आता खोबरं घालू आणि खोबरं ना असं मस्त खमंग लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. अजिबात तेल नाही घालायचं, असं सुकंच भाजून घ्यायचं. आता छानपैकी भाजून झालंय, काढून घेऊ. आणि आता मिरच्या घालू. मिरच्यालाही छान असं भाजून घ्यायचं, मिरच्यांवर डाग येईपर्यंत मस्त म्हणजे खमंग चटणी लागते. आता मिरच्या पण भाजून झाल्या, काढून घेऊया आणि थंड झाल्यावर वाटून घ्यायचंय. आता मिरच्या थंड झाल्यात, थंड झाल्यावर थोड्याशा कडकही होतात आणि मस्त वाटल्या जातात. आता यामध्ये आपण मीठ घालू चवीपुरतं आणि हे वाटून घेऊ. तर आता बघा मस्त वाटल्या गेली मिरची, थोडा वेळ लागतो पण छान अशी वाटून घ्यायची. मस्त होते याची चटणी, छान दिसते की नाही. आता यामध्ये हे खोबरं घालू. खोबरंलाही थोडासा वेळ लागतो बरं का वाटायला, तसं थांबून थांबून वाटून घ्यायचं. बघा कसं धूर निघतं, पण घाबरायचं नाही. कडक वस्तू अशी जर आपण वाटली ना, मसाला गरम मसाला, तर असा थोडासा धूर निघतो. तर छान वाटलं गेले बघा खोबरं पण मस्त दिसतंय. आता यामध्ये आपलं मेन लसूण घालू. लसणाने एक छान टेस्ट येते, लसणामुळेच ह्या चटणीला मस्त टेस्ट येते. आता हे आहे ना आबडधोबडच वाटून घ्यायचं. तर बघा छानपैकी मस्त असं, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, असं आपण लसूण वाटून घेतला. मस्त दिसते की नाही चटणी. अजिबात आपण त्यामध्ये तेल घातलेलं नाही, खूप छान दिसते आणि ना सुगंध तर एकदम मस्त येतं, खूप छान येतं सुगंध याचा. आणि ही चटणी ना असं भातावर खाल्ली ना, गरम गरम भातावर खूप छान चव लागते. आणि चपाती बरोबर, भाकरी बरोबर असं तोंडी लावायला जेवताना खूप मजा येते ही चटणी खायला आणि प्रवासात न्यायलाही खूप मस्त आहे. तर आता ही मस्तपैकी आपली झटकीपट खोबऱ्याची चटणी झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.